नमस्कार मित्रांनो, मी रोहित बांगर. आपल्याला माहीतच असेल की अ, माझा स्वतःचा वैयक्तिक यूट्यूब चॅनल आहे. तर त्या चॅनलच्या माध्यमातून आपण अ, आजपर्यंत तर कधी मुलाखत घेतलेली नाही, पण आज माझा पहिलाच मुलाखतीचा प्रयत्न आहे आणि तो मी माझा बालपणीचा मित्र आहे त्या मित्रासोबत घेणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. नमस्कार, माझा बालपणीचा मित्र आहे. तर आपण अ, जसं सांगितलं होतं की माझा बालपणीचा मित्र आहे, आपण त्याची मुलाखत घेतोय. तर तो आज आपल्यासमोर इथं बसलेला आहे. तर आपण त्याला त्याचं नाव आणि शिक्षण तसंच कोणता व्यवसाय करतोय तेही त्याला विचारणार आहे. तर आपण जाणून घेऊया त्याच्याकडून त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती. तर दादा, तुझं नाव काय?
तर नमस्कार, मी गणेश मेमाणे आणि आता जवळजवळ म्हणजे मला गणी मेमाणे नावाने ओळखायला लागले सगळीकडे.
हं.
तर माझं गणेश मेमाणे नाव आहे. मी प्रॉपर सरळतीर्थ टाके ठोकळवाडी माझं गाव आहे. त्यानंतर आता बरेच पंधरा वर्ष झाली मी गोटीत राहिला आहे.
शिक्षण काय झालं तुझं?
तर माझं शिक्षण चौदावी झालं आहे शिक्षण. बाकी मग मी बिझनेस करतो, व्यवसाय माझ्या स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय.
अच्छा, मग तुझा सध्याचा रोजगार काय आहे?
सध्याचा रोजगार असं बघायला गेलं तर मी फोटोग्राफी पण करतो. म्हणजे आमची पाच जणांची टीम आहे. मी प्रथमेश कोल्लम, त्यानंतर अनिकेत आंधळे, चेतन साळवे, विशाल डावकर, आमची पाच जणांची टीम आहे. आम्ही टीम वर्क करतो. आमचा फोटोग्राफीचा बिझनेस आहे. त्यानंतर माझी भंडारदरा कॅम्पिंग आहे, निसर्ग लेक साईड कॅम्पिंग म्हणून, तुला तर चांगलंच माहिती आहे. त्यानंतर माझा डी जेचा व्यवसाय, D J U S sound and lights म्हणून. तर माझा आत्याचा मुलगा आहे सुहास दांडे, तो आणि मी आम्ही दोघांत करत होतो डी जेचा व्यवसाय. माझा मोठा भाऊ, अशा प्रकारे माझं चाललंय.
तर दादा, मी तुझ्याबद्दल असंही ऐकलंय की तू जे इगतपुरी म्हणा किंवा अकोले तालुका आहे, अशा ज्या त्या नॅचरल गाव आहेत त्या गावांच्या पण व्हिडिओ बनवतो. तर ही संकल्पना तुला कुठून सुचली?
ही संकल्पना म्हणजे मला लय दिवसापासून वाटायचं की आपला जो परिसर आहे भंडारदरा साईडचा किंवा आपला इगतपुरी तालुका, अकोले तालुका, इथं जे नैसर्गिक ज्या गोष्टी, जी नॅचरलिटी आणि जे सौंदर्य ते बाकी जिल्ह्यांमध्ये बघायला भेटत नाही आपल्याला, बाकी कुठंच नाही बघायला भेटत. तर त्यामुळे माझ्या मनात संकल्पना आली की माझ्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते कसं पोहोचवता येईल. त्यामुळे ती संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि आम्ही आमचे जे पाच पोरं आहे, आमची मिटिंग झाली की आपल्याला असं असं करायचं आहे. आणि जवळजवळ आता पंचवीस गावं शूट केले आपण, म्हणजे अर्धे ते अकोले तालुक्यातले, अर्धे इगतपुरी तालुक्यातले, बरेचसे गाव अजून शूट करायचे बाकी आहे. माझं गाव माझा अभिमान असं या प्रोजेक्टचं नाव आहे. तर मग अशी संकल्पना आली तर बोललो आपण आपल्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे गावं पोहोचू. तर चाललंय व्यवस्थित आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे त्या गोष्टीला.
असं.
तर मित्रांनो, गणेश मेमाणे हा कमी दिवसामध्ये दहा हजार लोकांपर्यंत जाऊन पोहोचला आहे. तर तुम्ही त्याचा इंस्टाग्रामला गणी मेमाणे या नावाचं पेज आहे, त्या पेजला गावांचे भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत ज्या त्या गावांचे. तर आत्तापर्यंत त्यांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस गावं आहेत, त्याचा त्यांनी व्हिडिओ वगैरे बनवला आहे. तर त्याच्या पेजला जाऊन तुम्ही भेट द्या आणि व्हिडिओ बघा, कशा वाटल्या ते त्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर हा आपण होतो व्यवसायाकडे. तर त्याला डी जे क्षेत्रामध्ये काय बेनिफिट भेटतो?
डी जे क्षेत्रात बघायला गेलं तर आता समजा आपली हळदीची हळदीचा जो शो आहे त्याचे आम्ही पंधरा हजार रुपये घेतो नाईटचे, बरोबर. त्याच्यानंतर मग समजा पोरांचा काही रोजगार असेल, त्यानंतर डिझेल, जनरेटरचं डिझेल वगैरे जाऊन म्हणजे एक ऑर्डरचे बारा तेरा हजार रुपये राहतात. म्हणजे चांगलं आहे डी जे व्यवसाय चांगला आहे आणि बरंचसं नाव पण झालं आहे आमचं, त्यामुळे चांगला रिस्पॉन्स चांगला आहे. आणि म्हणजे एक आनंद आहे मनाला की आपण प्रत्येक गावोगावी म्हणजे प्रत्येक गोष्टी मागं आपण एक थेरी आपली करायच्या मागं आपण प्रत्येक गावावर शूट करतोय, तर त्याच्या मागं आपलं एक ॲडव्हान्टेज बघतोय आपण, कारण आपण प्रत्येक गावात जाऊन शूट करतो, तिथं आपलं नाव सांगतोय की मी गणी मेमाणे असं असं आहे, माझा डी जे, माझी फोटोग्राफी. तर मग जेव्हा लोकांची कॉल येतात आपल्याला, हॅलो हा गणी मेमाणे ऐक ना, आपल्याला अशी अशी ऑर्डर आहे डी जेची, तर मग ते आपलं पण नाव मोठं होतं, आपलं त्यांनी बिझनेस पण वाढतो. अशा प्रकारची थेरी आहे आणि रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे या गोष्टीला.
अच्छा, डी जे व्यवसायामधून आपल्याला जे काही तुम्ही फोटोग्राफी काढताय, तर फोटोग्राफीमध्ये पण साधारण तुम्हाला भरपूर ऑर्डर वगैरे भेटतच असतील ना?
हम्म. हम्म, चांगलं आहे. फोटोग्राफीचं जवळजवळ प्रथमेशच सांभाळतो. हम्म, प्रथमेश सांभाळतो, त्यानंतर त्याला जोडी अनिकेत आहे, चेतन आहे, विशाल आहे, म्हणजे जवळजवळ टीमवर्क आहे आमचं चांगलं आहे आणि पोरं पण चांगले भेटले, त्यांचा मला म्हणजे सपोर्ट चांगला आहे आणि घरच्यांचा पण सपोर्ट चांगला आहे, त्याच्यामुळं चांगलं चाललं आहे व्यवस्थित आणि असंच चालत राहावं अशी अपेक्षा करतो.
सपोज आपल्याला एखाद्या कुटुंब आहे, त्या कुटुंबाला पॅकेज द्यायचं आहे डी जे व्यवसायासाठी, आपला डी जे त्याला लग्न समारंभात लागत असेल किंवा फोटोग्राफी असेल, तर डी जे प्लस फोटोग्राफी याचं पॅकेज तुम्ही काय देऊ शकता?
हम्म. असं काही आमचं फिक्स पॅकेज नाही, समोरचे कस्टमर समोरची पार्टी बघून आपण पॅकेज देतो, कारण प्रत्येकाची घरची परिस्थिती ती सगळ्यांची सारखी नाही. आता एखादं म्हणजे परिस्थितीनुसार थोडक्यात असं प्रत्येक प्रत्येक वेळेस असं बिझनेस नाही बघत की याच्यातून आपल्याला एवढा फायदा आहे, तेवढा. समोरची व्यक्ती कशी आहे, गरीब श्रीमंत या गोष्टीनुसार पॅकेज देतो.
तर मित्रांनो, गणी मेमाणे हा असा व्यक्ती आहे की समोर त्याच्या व्यवसायामधून तो निव्वळ त्याचा नफा नाही तर आर्थिक परिस्थिती, जसं समोरचं कुटुंब कसं आहे, त्या कुटुंबाची जी काही परिस्थिती आहे ती परिस्थिती बघून तो समोरच्या कुटुंबाला काय रेट असेल त्याचा व्यवसायाबद्दलचा, तर तो त्यांना सांगत असतो. दादा, तुझं मूळ गाव कोणतं आहे?
माझं मूळ गाव सर्वतीर्थ टाकेजवळ ठोकवाडी म्हणून गाव आहे, ते माझं जन्मगाव आहे, माझं मूळ गाव आहे. माझे वडील शिक्षक होते. आता सात वर्ष झाले वडील एक्सपायर झाले. तर माझ्या जन्माच्या आधी ते मसुर्लीला प्राथमिक शिक्षक म्हणून होते. त्यानंतर बेलगाव तराळे म्हणून गाव आहे, तिथं दहा वर्ष आम्ही काढले. मी चौथीपर्यंत बेलगावला होतो. त्यानंतर गोटीला राहायला आलो. मी रामनगरची जी मराठी शाळा आहे तिथं मी ॲडमिशन घेतलं. त्यानंतर गोटी इंग्लिश नंबर एक म्हणून शाळा होती जनता शाळेच्या समोर, तिथं माझं ॲडमिशन झालं. त्यानंतर तिथं मी काहीतरी सहा महिने शिकलो त्या शाळेत. त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं मॉडेल इंग्लिश स्कूल म्हणून एक शाळा नवीन ओपन झाली होती, त्या स्कूलमध्ये माझं सिलेक्शन झालं. आणि त्यानंतर मग जनता शाळेत मी ॲडमिशन घेतलं. आठवी नववी दहावी तिथं गेली. त्यानंतर अकरावी बारावी सायन्स इगतपुरी जनता हायस्कूल इगतपुरीला गेली. आणि तेरावीला मी आर्ट्सला ॲडमिशन घेतलं चिचोंडीला, म्हणजे भंडारदऱ्याला. आणि मग चौदावीला मी राजीनामा दिला शिक्षणाचा.
मित्रांनो, त्याचे वडील नोकरीनिमित्त असताना त्याला घर सोडावं लागलं आणि एक दुर्दैव आहे की त्याचे वडील सात वर्ष झाले की एक्सपायर झाले, तर घरची जबाबदारी त्याच्या मोठ्या भावावरती आणि त्याच्यावरती आली, त्याच्यामुळं त्यांना घर सोडून या व्यवसायाकडे लक्ष द्यावं लागलं. तुझी पहिली व्हिडिओ कोणत्या गावामध्ये शूट केली आणि ती कशी व्हायरल झाली?
पहिले व्हिडिओ असं बघायला गेलं तर म्हणजे पहिले काही चांगला मोबाईल नव्हता, पण मला जास्त आवड होती व्हिडिओ काढायची. फोटोग्राफीपेक्षा माझा व्हिडिओग्राफीकडे जास्त कल होता. आणि बाकी फोटोग्राफी तर प्रथमेश सांभाळायचा आणि व्हिडिओग्राफीकडे माझा जास्त कल होता. तर विषय असा होता की शनिवारचा दिवस होता, म्हणजे माझ्याकडे प्रत्येक गोष्ट नोट डाऊन करून ठेवले मी. त्या शनिवारचा दिवस होता आणि काहीतरी चौदा जानेवारीला मी आयफोन घेतला, म्हणजे मागच्या वर्षी, म्हणजे आता एक वर्ष होऊन गेला, एक वर्ष होऊन काहीतरी चार पाच महिने झाले. तर चौदा जानेवारीला आयफोन घेतला आणि पंधरा जानेवारीला मी आपलं खंडेराव मंदिर आहे रामराव नगरला, तर त्या मंदिरात मी शूट केलं मंदिराचे व्हिडिओ. आणि दुसऱ्या दिवशी रविवार होता, बरोबर. तर मग ती व्हिडिओ मी स्टेटसला ठेवली आणि इथं भरपूर लोकांना ती व्हिडिओ आवडली. जवळजवळ एक दिवसात तिला दहा हजार व्ह्यू गेले. ती व्हिडिओ माझी पाहिली पहिली माझी खंडेराव मंदिरात मी शूट केली, तिथून मला चांगला प्रतिसाद भेटला, चांगले लोक ओळखायला लागले की कोणी बनवली चांगली असं. मग जरा अजून उत्साह वाढला, मी व्हिडिओ बनवायला लागलो. त्यानंतर गावाचं बघायला गेलं तर मी पहिलं जे शूट केलं असेल ते आंबेवंगनला आमचे नातेवाईक आहे, त्यांच्या आम्ही दहाव्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि तो दहाव्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर तिथं भजनाचा कार्यक्रम होता मंदिरात, एकदम म्हणजे सुंदर असं भजन चाललं होतं मंदिरात. तर त्या भजनाचा मी शूट केला आणि नंतर आमच्या मामी तिथं राहायला वरती त्यांच्याकडे गेलो जेवणासाठी. नंतर तिथनं एक गावाचा शूट घेतला आणि त्या दोन्ही व्हिडिओ मी एडिट केला आणि एक भजनाचं म्हणजे त्याच्यावर गाणं टाकलं आणि ती व्हिडिओ टाकली. तर त्या व्हिडिओला वन मिलियन प्लस व्ह्यू गेले. तेव्हापासून मी जवळजवळ लोकांच्या बऱ्याच परिचयाचा झालो आणि प्रत्येक गावात म्हणजे असं ओळखायला लागले की हां, आणि लोकांचे भरपूर मेसेज येते का दादा आमच्या पण गावाची बनव असं तसं, म्हणजे चांगलं लोकांचं प्रेम भेटतंय, प्रतिसाद भेटतोय. जसं आपल्याला पॉसिबल होईल. आपल्याकडे स्वतःचा ड्रोन नाही, पण आपल्याला दोन तीन गावांना ड्रोनची मदत केली. योगेश दुर्गुडे म्हणून आहे मित्र माझा, त्यानंतर सुनील चव्हाण म्हणून आहे, त्यांनी बरीचशी मदत केली. आणि बाकी मग हे व्हिडिओ शूट करायला आम्ही पाच जणांची आमची जी टीम आहे ती आम्ही सोबत राहतो. तर आमच्याकडे ड्रोन नसल्यामुळं पाण्याच्या टाक्या आम्ही टार्गेट केल्या, पाण्याच्या टाक्यांवर चढायचं आणि वरतून म्हणजे गावाचा व्ह्यू पूर्ण वाईड अँगलने दाखवायचं.
हां, पाण्याच्या टाक्यावरती चढून
आपलं टाकेजवळ धामणगाव गाव आहे, तुम्हाला माहीत असेल.
हां.
तर धामणगावचे भरपूर मित्र आहे माझे, त्यांची लई इच्छा होती का दादा धामणगावचे व्हिडिओ बनव बनवणे. तर काही म्हणजे असा वेळ भेटत नव्हता, पण एक दिवस असंच काही कारणास्तव तिकडे गेलो, धामणगावचे व्हिडिओ बनवले. तर जवळजवळ एक दिवसात सत्तर ऐंशी हजार लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचले, म्हणजे व्हायरल झाली. आता जवळजवळ तिला एक लाख बावीस हजार नाही एक लाख चाळीस हजारपर्यंत व्ह्यू आहे धामणगावचे. आणि आता लेटेस्ट पेन्शनची व्हिडिओ पोस्ट केली होती मी, झाले आता सात आठ दिवस झाले असेल, तर त्या व्हिडिओला पण एक लाख पन्नास हजारापर्यंत व्ह्यू आहे, एक लाख पन्नास पंचावन्न काहीतरी आहे, चांगला रिस्पॉन्स. असं म्हणजे असं चाललंय बऱ्यापैकी. माझा गाव माझा अभिमान. तर तुम्ही पण माझ्या जाऊन पेजला बघा, गणेश मेमाणे नावाचं माझं इंस्टाग्रामला पेज आहे, तिथं जाऊन बघा. तर प्रत्येक गाव म्हणजे आपण इगतपुरी तालुक्यातला आणि अकोले तालुक्यातलं प्रत्येक गाव कॅच करायचा प्रयत्न करतोय आपल्या रील्सच्या माध्यमातून. तर चांगलं सपोर्ट करा, चांगलं प्रेम करा. व्हिडिओ आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.
तर मित्रांनो, गावाकडे गावाकडून शहराकडे जाणाऱ्या जे काही लोक आहेत आणि त्यांना कोणीच असं नाही की आपल्या गावाची त्यांना आवड नाही आहे, तर त्याच याच्यावरून आपल्या मित्राला नाव सुचलं पेजला द्यायला की माझा गाव माझा अभिमान. आपणही जरासं सांभाळून घ्या, कारण पहिलीच आपली मुलाखत आहे ती आपण मित्रासोबत घेतोय.
बरोबर, काही अडचण नाही.
चांगले म्हणजे तू प्रयत्न करतोय, चांगली गोष्ट आहे. तुझे पण जवळजवळ दहा के फॉलोअर्स आहे यूट्यूबला, चांगली गोष्ट आहे. ग्रामीण भागातलं पण तू लोकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सेम थेरी माझी पण तीच आहे. आपल्या गावाकडचं जे जीवन आहे ते मी लोकांपर्यंत पोहोचवतोय. आणि म्हणजे प्रत्येक आपल्या गावाचा प्रत्येकाला अभिमान आहे, आपलं गाव कसं असो, गावात भले काय चाललंय कसं चाललंय लोकांना मतलब नाही. जे लोक आपल्या पोटा पाण्यासाठी आपलं गाव सोडून मुंबईत गेले पोट भरायला आपलं, त्या गावांना आपल्या त्या लोकांना सर्व गावाची ओढ आहे, तर त्यांना त्या व्हिडिओ जास्त आवडायला लागल्या. आणि जे लोक आपलं म्हणजे आपला जो परिसर आहे अकोले तालुक्यातले बरेचसे लोक मुंबईला राहिले कामानिमित्त म्हणा काही गोष्टींसाठी, तर त्यांना त्या व्हिडिओ आवडायला लागल्या. मग त्यांचे मेसेज यायला लागले की दादा आमच्या गावाचे असे असे व्हिडिओ बनव. अशा पद्धतीने भरपूर व्हायरल झाले. आता अकरा हजार फॉलोअर झाले, अकरा हजार हां अकरा हजार नऊशे फॉलोअर झाले. जवळजवळ चार पाच दिवसात आता बारा के कंप्लीट होणार आहे. चालले हळू, जसं जसं वेळ भेटतो तसं तसं करतोय आणि लोकांचा पण त्याला चांगलं प्रेम प्रतिसाद चांगला भेटतो. आनंदाची गोष्ट आहे, माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
तर मित्रांनो, आता चालू आहे पावसाळा. तर पावसाळ्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की आपण वॉटरफॉल वगैरे चालू असतात. तर या पावसाळा संपायच्या आत आपल्या मित्राचा पेजला चार महिन्याच्या आत पन्नास हजार फॉलोवर कसे होतील याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आणि प्रत्येक मुलाने किंवा जे काही परिचित आपले फॅन बेस असतील त्यांनी त्याच्या पेजला सपोर्ट करा.
धन्यवाद. आणि तुला पण तुझ्या यूट्यूब चॅनलसाठी शुभेच्छा. अशीच तू पण प्रगती करत राहा चांगली, तुझ्या पण भरपूर अपेक्षा आहे. पण मी पण असं म्हणजे कॅमेरासमोर कधी बोललो नाही जास्त कोणाला, पण चांगली गोष्ट आहे. या व्हिडिओ वगैरे बनवायची मेन बात, मी पैसे घेत नाही. भरपूर जणांचे मेसेज आले तर तू एक गाव शूट करायचे किती पैसे घेतले, तर मी एक रुपया घेत नाही. माझा तिथे यायचा सो खर्च असतो. यानंतर ज्या गावात आपण ड्रोन फ्लाय करतो त्याचे पण चार्जेस मी स्वतः ड्रोनवाल्याला पेड करतो. आणि आयफोनच्या माध्यमातून आपण हे शूट करतोय, कोणत्याही प्रकारचा कॅमेरा यूज नाही करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.